नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक मैत्री दिनानिमित्त मैत्रीवरती सुंदर अशा 10 मराठी चारोळ्या बघणार आहोत. या चारोळ्या अतिशय सोप्या, युनिक व सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिली चारोळी आहे, मैत्री असावी मनामनाची, मैत्री असावी मनामनाची, मैत्री असावी प्रेम आणि त्यागाची, अशी मैत्री असावी, अशी मैत्री असावी फक्त तुझी आणि माझी, फक्त तुझी आणि माझी. दुसरी चारोळी आहे, मैत्री, मैत्रीचं नातं नाजूक, फुलासारखं अलगद फुलणारं. मैत्री, मैत्रीचं नातं नाजूक, फुलासारखं अलगद फुलणारं आणि एकदा फुलून झालं की जन्मभर गंध देत झुलणारं. तिसरी चारोळी आहे, बालपणातील मैत्री म्हणजे, बालपणातील मैत्री म्हणजे एक खुणेची जागा, गाभुळलेल्या आठवणी विणणारा, गाभुळलेल्या आठवणी विणणारा एक नाजूक धागा, एक नाजूक धागा. चौथी चारोळी आहे, तुझी सोबत तुझी संगत, तुझी सोबत तुझी संगत आयुष्यभर असावी, नाही विसरणार मैत्री तुझी, नाही विसरणार मैत्री तुझी, तू फक्त शेवटपर्यंत निभवावी, तू फक्त शेवटपर्यंत निभवावी. पाचवी चारोळी आहे, मैत्रीचे बंध कधीच नसतात तुटणारे, मैत्रीचे बंध कधीच नसतात तुटणारे, जुन्या आठवणींना उजाळा देऊन गालातल्या गालात हसणारे, जुन्या आठवणींना उजाळा देऊन गालातल्या गालात हसणारे. सहावी चारोळी आहे, श्वासातला श्वास असते मैत्री, ओठातला घास असते मैत्री, काळजाला काळजाची आस असते मैत्री, कोणीही जवळ नसताना तुझी साथ असते मैत्री, कोणीही जवळ नसताना तुझी साथ असते मैत्री. सातवी चारोळी आहे, मैत्री एक थंड हवेची लहर आहे, मैत्री एक थंड हवेची लहर आहे, मैत्री एक विश्वासाचे दुसरे नाव आहे. बाकीच्यांसाठी काहीही असो, मात्र मैत्री आमच्यासाठी देवाची अनमोल भेट आहे, देवाची अनमोल भेट आहे. आठवी चारोळी आहे, नको फुलासारखी 100 सुख देणारी, नको फुलासारखी 100 सुख देणारी, नको सूर्यासारखी सतत तापलेली, नको चंद्रासारखी दिवसा साथ न देणारी, नको सावलीसारखी कायम पाठलाग करणारी, मैत्री हवी अश्रूसारखी सुख दुःखात समान साथ देणारी. नववी चारोळी आहे, तुझ्याशी मैत्री करून रंगले माझे जीवन, तुझ्याशी मैत्री करून रंगले माझे जीवन, मित्र आहोत तुमचे, तुम्ही फक्त शब्द टाका, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. आणि शेवटची म्हणजेच दहावी चारोळी आहे, मैत्रीचा हा धागा रेशमापेक्षाही असतो मऊसूत. मैत्रीचा हा धागा रेशमापेक्षाही असतो मऊसूत. मैत्रीच्या कुशीतच शमते मायेची ती सुप्त भूक, मायेची ती सुप्त भूक. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला या चारोळ्या आवडल्या असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.